बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
राष्ट्रीय सुरक्षा मोहीम, देगलूर आगाराची महाराष्ट्रात अव्वल होण्यासाठी तयारी. देगलूर आगारात राष्ट्रीय सुरक्षा मोहीम मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संजय अक्कुलवार आणि प्रमुख पाहुणे पोलीस निरीक्षक मारुतीराव मुंडे यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. राष्ट्रीय सुरक्षा मोहिमेच्या निमित्ताने देगलूर आगारात आयोजित कार्यक्रमात श्री मारुतीराव मुंडे यांनी स्थानिक चालक व कर्मचाऱ्यांना नेमपालनाचे महत्त्व पटवून दिले. वाहन चालवताना सुरक्षा नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन त्यांनी केले. तसेच देगलूर आगार महाराष्ट्रात सुरक्षा मोहिमेत प्रथम क्रमांक मिळवेल यासाठी पोलीस प्रशासनाकडून संपूर्ण सहकार्य मिळेल, असे त्यांनी आश्वासन दिले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संजय अक्कुलवार यांनी कर्मचाऱ्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या काटेकोरपणे पार पाडण्याचे निर्देश दिले. वाहनांच्या नियमित देखभालीवर भर देत त्यांनी सांगितले की आगारातील वाहने रस्त्यावर बिघाड होणार नाहीत याची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी नेहमी तयार असल्याचेही त्यांनी आपल्या भाषणात नमूद केले. या कार्यक्रमाला देगलूर आगारातील चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी आणि प्रशासकीय कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व कर्मचाऱ्यांचे योगदान महत्त्वपूर्ण ठरले. राष्ट्रीय सुरक्षा मोहिमेच्या माध्यमातून देगलूर आगार महाराष्ट्रात आपले स्थान प्रस्थापित करेल अशी अपेक्षा आहे. जर तुम्हाला अशाच महत्त्वाच्या बातम्या ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अधिक लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवा.
आज रोजी देगलूर आगार येथे रस्ता सुरक्षा अभियान पंधरवडा राबवत आहे. थोड्याच वेळापूर्वी सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले सर अब्दुलवार साहेब, तसेच फजल मुल्ला सर, आमचे इसाक सर व इतर प्रतिनिधी यांनी ओपनिंग केलेली आहे त्यांची. तसेच मंचावर उपस्थित इतर प्रमुख पाहुणे व सदर कार्यक्रमास उपस्थित असलेले आगारातील सर्व स्टाफ. मी एक आपणास जास्त वेळ घेणार नाही, एक 5-10 मिनटं वेळ घेईल. तर अध्यक्षाला विचारून माझे दोन दोन शब्द चालू करतो. खरंच बोलायचं काही भरपूर आहे, परंतु एक दोन चार गोष्टी, बेसिक गोष्टी जर लक्ष दिलं तर अपघाताचं प्रमाण फार कमी होणार आहे. आपल्या आगारामध्ये जे कोणी चालक असतील आणि वाहक असतील यांच्यावर जास्तीत जास्त फोकस करणं गरजेचं आहे. पूर्ण वर्ल्डमध्ये जर तसं पाहिलं तर भारताचा एक नंबर लागतो अपघाताच्या दृष्टिकोनातून आणि व्यक्ती मरण्याच्या दृष्टिकोनातून. म्हणजे आपण म्हणजे आपलं दुर्भाग्य आहे आणि वाईट पण आहे. वाईट कोणत्या क्षेत्रामध्ये आपला नंबर कमवतो आहे आपण, ते फार वाईट आहे. वर्ल्डमध्ये भारताचा एक नंबरला नंबर लागतो, म्हणजे अपघात होतात आणि जास्तीत जास्त लोक मरतात. आणि त्यातल्या त्यात आता जर मला पर्सेंटेज सांगले 1,73,000 काहीतरी गतवर्षीचं आकडेवारी सांगलेली आहे. आणि महाराष्ट्राचं त्याच्यामध्ये वाटा शेअर 10% 15% वाटा आहे. म्हणजे आपल्याला रस्ता सुरक्षा सप्ताह दरवर्षी साजरा करणं गरजेचंच आहे. त्याहीपेक्षा याची अवस्था अशी झाली जसं रिझर्वेशनचं घोडं हे झालेलं आहे, अडकलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेमध्ये रिझर्वेशन फक्त 35 वर्ष द्या, त्याच्यानंतर रिझर्वेशन सर्व बंद करून टाका, सर्वाला ओपनमध्ये घ्या असं सांगलं. तशी अवस्था आहे. त्या मानानं भारताची लोकसंख्या पण जवळपास म्हणजे आता जगामध्ये एक नंबरला येत आहे भारत. त्याच्यातही भारत काही कमी नाही कशा. चीनला आता पाठीमागं टाकलेला आहे 2021 मध्ये. जर खरंच आपलं जर पॉप्युलेशनचं जर काउंटिंग केलं तर आपण त्याच्याही पुढे गेलो. म्हणजे लोकसंख्या पण त्या प्रमाणामध्ये वाढत आहे आणि अपघाताचं प्रमाण म्हणजे वाहनं पण तेवढे वाढत आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये जर बघितलं ना, कमीत कमी माणसं जेवढे आहेत ना तेवढेच वाहन आहेत. माणसं जेवढे आहेत ना तेवढेच वाहन आहेत. उदाहरणार्थ सायकल बघा, मुलगा असेल तर त्याला सायकल आहे, पप्पा असेल तर त्याला मोटरसायकल आहे, मम्मी असेल तर त्याला स्कूटी आहे. म्हणजे इथं कमी काहीच नाही तुमच्या देशामध्ये. आणि सर्व कुठं निघणार आहेत? रोडला निघणार. रोडला निघाल्याच्या नंतर मग अपघात कसे होतात तुमच्या माहितीच तर. अपघात करणारा नालायक एखादाच असतो. जवळपास म्हणजे I think 80% accident only driver mistake, negligence, and other 20% is other driver and other reasons. म्हणजे 80% जे अपघात होतात ना सर, फक्त आणि फक्त ड्रायव्हरच्या चुकीमुळे होत असतात. आणि 20 मध्ये म्हणजे वेगवेगळे रिझन्स असतात, त्याचे टेक्निकल असेल किंवा इतर कोणते. आता ड्रायव्हरनं किती अलर्ट राहायला पाहिजे लक्षात घ्या.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये देगलूर आगारामध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सुरक्षितता अभियानाचा या ठिकाणी उपक्रम राबविण्यात आला. वाहन आणि वाहनामध्ये चालक आणि वाहक कशा पद्धतीने राहायला पाहिजे त्याची एक या ठिकाणी अभियानाची सुरुवात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा करण्यात आली. आज आमच्यासोबत मुख्य अधिकारी साहेब आहेत. साहेब, हे अभियान कशा पद्धतीने चालणार आहे आणि
दरवर्षीप्रमाणे आणि यावर्षीही रस्ते सुरक्षितता मोहीम हे 11 जानेवारी ते 25 जानेवारीच्या दरम्यान घेण्यात येत आहे. 6 जानेवारी ते 10 जानेवारी दरम्यान आपण ST म्हणजे या मोहिमेचं प्रसार करण्यासाठी 4 दिवस आपण सर्व 4 बैठका घेतलो, सर्वांना सांगितलो आणि आज रस्ते सुरक्षितता मोहिमेचं आपण उद्घाटन केलं.
या मोहिमेमध्ये कशा पद्धतीने चालक राहायला पाहिजे, वाहक कशा पद्धतीने नियमाचं काटेकोरपणाने पालन केलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी आढावा घेतो आणि येत्या बैठकीमध्ये किती चालक आणि वाहक या ठिकाणी राहतात?
आपण जे 4 दिवसमध्ये बैठका घेतलो त्याच्यामध्ये गेटवर जे प्रत्येक चालक आहेत, वाहक आहेत, यांत्रिकी आहेत, सगळ्यांना बोलून त्यांना समजून सांगितलं. आज उद्घाटनाप्रसंगी आपण सगळ्यांना या भाषणादरम्यान PI साहेब मुंडे साहेब आले होते, त्यांनी मार्गदर्शन केले. मुल्ला सर आले होते, त्यांनी मार्गदर्शन केले. मी आपल्या सर्व चालक वाहकांना मार्गदर्शन केलं. यामध्ये आम्ही त्यांना सांगत असतो की आपलं जे स्पीड दिलेलं आहे त्या स्पीडमध्येच आपली गाड्या चालवणे, गाड्या ओव्हरटेक करताना समोर गाडी नाही, पाठीमागे नाही याचं पूर्व कल्पना घेणे, त्यानंतर गतिरोधकला गाडी व्यवस्थित हे करणे व चढतीवर आणि उतरताना गाडी लो गिअरवरच हे करणे, असं वेगवेगळ्या सूचना आम्ही देत असतो त्यांना.
आता काही दिवसामध्ये उष्णता वाढणार आहे, उन्हाळा चालू होणार आहे आणि प्रवासी एकूण किती राहायला पाहिजे आणि कशा पद्धतीने ते सुद्धा प्रवास करतात?
प्रवासी 55 राहायला पाहिजे, म्हणजे स्टँडिंग 11 आणि 55 राहायला पाहिजे. पण आता प्रवासी ते इतके जास्त वाढलेले आहेत अमृत आणि महिलांमुळे, त्याच्यामुळे प्रत्येक गाडीमध्ये प्रवासी जवळपास 60-70च्या जवळपास राहिले.
आणि आपल्या जे या ठिकाणी महामंडळ आहे ते कशा पद्धतीने मेंटेनन्स करण्यात येते, किती दिवसाला त्यांचा मेंटेनन्स होतो आणि कसे त्याचं पुढची तरतीब असते?
दररोज प्रत्येक गाडीचं दररोज मेंटेनन्स होतं. त्याच्यात पाणी, ऑइल, पाणी, टायरमधले हवा वगैरे चेक केले जाते. दर 10 दिवसाला डिकेड म्हणून पूर्ण गाडीचं चेक केलं जातं आणि दर 3 महिन्याला प्रत्येक गाडीचं डॉकिंग केलं जाते, जे की आमचे तज्ज्ञ लोक जे आहेत त्या गाडीचं पूर्ण सगळंच पूर्ण हे करून ऑइल, पाणी, टायर, इंजिन सगळं टोटल दर 3 महिन्याला करतात, दर 10 दिवसाला आणि दररोज एक दिवस आड. असं
चालकांचं आरोग्याची काळजी केव्हा घेण्यात येते, त्यांचे मेडिकल किती दिवसाला या ठिकाणी चेकअप करण्यात येते?
जर 40 वर्षात जे चालक झालेलं आहे त्यांचं 2-3 महिन्यापासून त्यांच्या डोळ्याची तपासणी करतात आणि प्रत्येक महिन्यात प्रत्येक वर्षातनं कमीत कमी 3 वेळेस त्यांची आरोग्य तपासणी केली जाते. यावर्षी जवळपास आतापर्यंत या 3 महिन्यामध्ये 2 वेळेस आरोग्य तपासणी झालेली आहे. मुंबईची टीम आली होती, मुंबईच्या टीमनं पूर्ण आरोग्य तपासणी करून जवळपास त्या आरोग्य तपासणीचं फीस 5,000 होतं, हे महामंडळाने भरलेलं आहे. प्रत्येक चालकाचं, प्रत्येक म्हणजे पूर्ण स्टॉपचं हे केलेलं आहे, आरोग्य तपासणी केलेलं आहे.
सुरक्षितता अभियानाचा शेवटचा दिवस कोणता असणार आहे?
25 जानेवारी हे शेवटचा दिवस असणार आहे. तसं म्हणजे पूर्ण वर्षभर आहे सुरक्षितता अभियान, हे वर्षभर चालू असतो, पण हे पंधरवडा आपण 11 तारीख ते 25 तारीख हे आपण दिलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यांना व्यवस्थित बैठका घेणे, वेगवेगळे हे करणे, या दिवसामध्ये 4-5 बैठका घेणे अपेक्षित आहे. त्याप्रमाणे आज उद्घाटन झालेलं आहे. नंतर ब्रह्मकुमारी यांना बोलवून, त्यानंतर ITIतल्या प्राध्यापकांना बोलवून, त्यानंतर विशेष तज्ज्ञांना RTOना बोलवून या सगळ्यांची वेगवेगळ्या बैठका घेण्यात येणार आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने देगलूर शहराच्या आगारामध्ये आपण पाहू शकता सुरक्षितता अभियान उपक्रम 11 जानेवारी ते 25 जानेवारीपर्यंत राबविण्यात येणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा राबविण्यात येते की जे वाहक आणि चालक असतात त्यांना कशा पद्धतीचे नियम अटी लावलेले असतात ते त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी आठवण करून देण्याचं कार्य करण्यात येते आणि पुढील चांगल्या पद्धतीचे वाहनं चालण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य या ठिकाणी आगार प्रमुख वेळोवेळी करत आहेत. कमी ST महामंडळ असताना सुद्धा संपूर्ण देगलूर तालुक्याला पुरवठा करण्याचं कार्य त्यांच्याकडून होत असते. कॅमेरामॅन सोबत मी Patel, NCN news TV.